सांगतो की असं काही एकदा झालं आणि संपलं असं नाहीये. जसं आपण प्रेस वारंवार घेतो, प्रेस कधी घेतो आपण की आम्हाला काहीतरी लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, शासनाला काहीतरी सांगायचं आहे, प्रशासनाला काहीतरी सांगायचं आहे, त्यावेळेस आपण प्रेसला बोलवतो आणि तो मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची विनंती करतो. त्याच्यामुळे योजना एकदाच आली आणि थांबली असं नाही होत. शासन जशी जशी गरज समोर येते, मागणी लोकांची असते किंवा शासनाला काही नियोजित एखादा कार्यक्रम राबवायचा असतो, त्यावेळेस योजना तयार केली जाते आणि अंमलबजावणीसाठी प्रशासनाच्या माध्यमातून पुढे नेली जाते. तर त्या त्यावेळेस ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचाच हा उद्देश आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे असं कधी होईल त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जाईल, किंवा ज्यावेळेस आम्ही एखादा कार्यक्रम राबवू किंवा आम्हाला कुठल्या तरी एखाद्या भागात जायचं आहे त्यावेळेस तुम्हाला कल्पना दिली जाईल की की असा असा कार्यक्रम राबवण्यासाठी आम्ही इथे जातोय, तर तुम्ही जरूर या. आता उदाहरणादाखल परवाच्या दिवशी शनिवारी आपल्या सज्जनगडाच्या पायथ्याला एक आमचं शिबिर होतं महाराजस्व अभियानामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आपलं चालू आहे, त्याच्यामध्ये एक शिबिर होतं. तिथं मग मुलांना आपण सायकल वाटप करत होतो, आरोग्य शिबिर पण होतं, आपलं आधार कार्ड काढणं पण चालू होतं, ॲग्रीस्टॅकचं क्रमांक नोंदवण्याची पण कामं चालू होती, कास्ट सर्टिफिकेट पण दिलं जात होतं, आरोग्य तपासणी पण होत होती. ह्या सगळ्यांचं एकत्रित केलं तर जवळपास तिथं हजार एक लोक जमले. तर हे जर आम्ही करणार आहोत हे तुम्हाला अगोदर सांगू शकलो आम्ही, आणि तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करताय तुमच्या क्षेत्रापुरतं जरी तुम्ही लोकांना सांगितलं की नाही नाही बाबा, ज्यांना जातीचे दाखले या दोन मंडळामधले या दहा गावातल्या लोकांना ज्यांना पाहिजे त्यांनी त्या ठिकाणी गेला तर तुम्हाला मदत होऊ शकेल, तर तेवढ्या लोकांना हा मेसेज जाऊ शकेल. त्याच्यामुळे एकदाच एक सांगितलं फायनल झालं असं नाही. आणि ह्याच्यामध्ये ॲज ऑन टुडे तर काही पेमेंटचा विषय नाही आहे, हे फक्त कम्युनिकेशनसाठी आपण करतोय. पुढे जाऊन काय होईल हे काही सांगू शकत नाही.
तुम्ही सोशल मीडियावर काम केलं आहे, बघूया तुमची कन्सेप्ट.
नाही, मला विषय सांगा. जसं त्यांनी सांगितलं ना की मी या विषयामध्ये काम करतो, आणखी नवीन नवीन विषय जाणून घेणं जास्त इंटरेस्ट आहे मला. आता हे म्हणलं की मी ऍक्टर आहे, कदाचित त्याला आमच्याकडनं एखादी एखादी क्लिप बनवायची आम्हाला, आम्ही त्यांना सांगू की तू हे क्लिप बनव, तुला आम्ही काही देऊ शकू मानधन नाही त्याच्यासाठी, आणि तो मेसेज चांगल्या पद्धतीने पास ऑन होऊ शकेल, त्याला कधी पुढे प्लॅटफॉर्मही मिळू शकेल. मी करतो की तुम्ही कुठल्या कुठल्या विषयात काम करताय ते जर सांगू शकलात तर आपल्याला जास्त उपयोगाचं होईल. कार्यक्रम असतो शासनाचा.
जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून त्याच्यात आर्थिक तरतूद केली जाते. आता तुम्हाला उदाहरणादाखल सांगतो, कातर खटाव नावाचं गाव आहे खटाव तालुक्यामध्ये. त्या ठिकाणी एक जुनं मंदिर होतं जे पडायला आलेलं होतं. अर्ध्या बाजूला मातीचा ढीग लावून त्या मंदिराला आधार दिलेला होता. त्या मंदिराचं पुनर्निर्माण आपण पुरातत्व खात्याच्या माध्यमातून पूर्ण केलं. त्याच्या समोरची आता एक बारव आहे, त्या बारवेचं पुनर्निर्माण यावर्षी करतोय आपण. हा आपला ऐतिहासिक वारसा आहे, ठेवा आहे, हा आपण जपला पाहिजे, तो व्यवस्थितपणे पुढच्या पिढीला हस्तांतरित केला पाहिजे आणि याच्यासाठी ही कामं शासन करत असतं. आता हे शासन करतंय याची गरज निश्चितपणे आहे, परंतु एकाच वेळेस सगळं करू शकत नाही. तर प्राथम्यक्रमाने आपण कुठं करायचं असेल तर त्याची माहिती तुमच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचू शकेल, लोकप्रतिनिधींच्यापर्यंत पोहोचू शकेल आणि त्याचं आपल्याला कामं करता येऊ शकतील. आणि आम्ही जे काही केलेलं आहे, आम्ही म्हणजे प्रशासन म्हणून, शासन म्हणून जे काही केलेलं आहे ते लोकांच्यापर्यंत जाऊ शकेल ना. तुम्ही जर हे दाखवू शकलात कातर खटावला अशा पद्धतीचं मंदिर होतं, पूर्वीची स्थिती काय होती, हे निर्माण केल्यामुळे काय सुविधा निर्माण झालेली आहे, शासनही काहीतरी चांगलं काम करतंय, हे पण लोकांपर्यंत गेलं पाहिजे. तर हे तुम्ही करू शकाल निश्चितपणे. म्हणून तुम्ही विषय सांगितल्याबरोबर मी त्याला एक दुसरा विषय सांगू शकतो. आणखी कुठल्या विषयात कोण काम करतं सांगा.
नमस्कार.
त्याची त्याची फीस देण्याची ऐपत नाही आहे. शहरातही बरेच मंडळी अशी आहेत की ज्यांच्या आईवडिलांना हा खर्च करणं शक्य होत नाही आणि वेळेमध्ये जर संकल्पना समजल्या नाही तर पुढे त्याच्यात निरुत्साह निर्माण होण्याची किंवा शिक्षणाप्रती अप्रती निर्माण होण्याची शक्यता असते. आणि मला हा विषय येत नाही, माझी बौद्धिक कुवत तेवढी नाही, असा समज बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा होतो आणि मग शिक्षणापासून तो दूर जायला लागतो. तुम्ही त्याच्यात निश्चितपणे चांगलं काम करताय. एक लाख फॉलोअर ज्यांनी मिळवलेले आहेत त्याचा अर्थच असा आहे की लोकांना ते आवडतंय. त्याच्यामुळे तुमचं अभिनंदन, खूप चांगलं काम करताय तुम्ही, छान विषय पण चांगला आहे तुमचा. पुढे आणखी कोण सांगेल? तो आता आपण तिथे टीव्ही लावला आणि त्याचं स्क्रोल चालू केलेलं आहे की सगळ्या योजना थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला बघायला भेटाव्यात. इथं आल्यानंतर एकच एक बोर्ड लावण्यापेक्षा तुमच्याच योज म्हणजे संकल्पनेला आम्ही थोडासा बदलत्या स्वरूपामध्ये प्रतिसाद दिला आहे. चांगली सूचना आहे तुमची, वेल ॲक्सेप्टेड.
ते आता बदलणं गरजेचं.
चला, आणि माध्यम आपण वापरू शकतो तुम्हाला म्हणजे हे सगळं कंटेंट पोहोचवण्यासाठी. चला, मला वाटतं आता बऱ्यापैकी सगळ्यांशी बोलून झालेलं आहे. कोणी जर आणखी काही बोलू इच्छित असेल तर आपण ऐकून घेऊ, नसेल तर मग आपण समारोपाकडे येऊया.
सर नमस्ते. सर, सोशल मीडिया आपण बघितलं तर आता नेपाळचं साधारणतः तिथलं राज्यसुद्धा त्यांनी हलवायचा प्रयत्न सोशल मीडियाच्या माध्यमातून झाला. तिथलं सत्ता परिवर्तन झालेलं आहे. एवढी ताकद सोशल मीडियामध्ये सर वाढलेली आहे.
तर आता आपल्या या मीटिंगमध्ये जवळजवळ प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कोण कोणाचं यूट्यूब चॅनल असेल, कोण आर्टिस्ट असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं ते सोशल मीडियावर काम करतात. तर माझी विनंती अशी आहे की सर्वांच्या वतीनं की आपण याचे विभाग करावे, प्रत्येक क्षेत्रातले विभाग करावे. त्यानंतर प्रत्येकाला ओळखपत्र देण्याची विनंती मी करतोय की प्रत्येकाला काहीतरी आयडेंटिटी पाहिजे किंवा हे या क्षेत्रामध्ये काम करतोय. त्याचबरोबर त्याचं आर्थिक पण त्याला काहीतरी उपलब्धता व्हावी असं मला वाटतं. मी अजित विलारे, माझं एक स्वतःचं साप्ताहिक आहे, यूट्यूब चॅनल आहे, ब्लॉग आहे.
ठीक आहे.